नमस्कार सगळ्यांना, आम्ही आता जात आहोत सिंहगडावर आणि आमच्यासोबत आहेत आमची छोटी मुलं, जी सिंहगडावर जाण्याच्या उत्साहाने अगदी पहाटेपासूनच तयारी करून बसली होती. सिंहगड पुण्यापासून साधारण तीस किलोमीटर अंतरावर आहे. जाताना वाटेतच आपल्याला खडकवासला धरण लागते. हे पुणे शहरापासून जवळपास पंधरा किलोमीटरवर आहे आणि पुणे शहराला पाणी पुरवठा करणारे एक प्रमुख धरण आहे. सिंचन आणि पाणी पुरवठा हा उद्देश आहे. इथे पोहोचेपर्यंतचा प्रवास जो आहे तो अतिशय छान होतो. आजूबाजूचा जो परिसर आहे त्याचप्रमाणे रस्ते, दिसणाऱ्या दऱ्या, खालची जी गावं दिसतात त्यामुळे मस्त बाहेरची दृश्य एन्जॉय करत आपण इथे पोहोचून पण जातो. इथे बघा, तुम्ही डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी पोहोचता. दुचाकी आणि चारचाकीसाठी इथे पार्किंगची व्यवस्था आहे. भरपूर पार्किंगसाठी जागा उपलब्ध असते. पार्किंग फी याच्या आधीच घेतली जाते जेव्हा रोड हा आतला चालू होतो तेव्हा. इथे आता खूपच लवकर आम्ही आलेलो आहोत, त्याच्यामुळे धुकं दिसत आहे, नाहीतर समोरच राजगड आणि तोरणा किल्ला सुद्धा इथून दिसतो. चला तर आता आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. समोरच वरती जो मनोरा आहे तो दूरदर्शनचा आहे. लहानपणी इतिहासाच्या पाठ्यपुस्तकात आपल्याला धडा होता, गड आला पण सिंह गेला. त्याचप्रमाणे आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे. सुभेदार tanaji malusare हे chatrapati shivaji महाराजांचे बालमित्र, त्याचप्रमाणे सैन्याचे सुभेदार होते. सिंहगडाचे आधीचे नाव होते kondhana. तर हा kondhana मुघलांकडून केवळ पाचशे मावळ्यांच्या साथीने त्यांनी जिंकून घेतला. स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला सारून केवळ स्वराज्य निष्ठेपोटी प्राणाचे बलिदान देऊन गड जिंकून दिला. लहानपणी पाठ्यपुस्तकात हा धडा शिकलो होतो. त्यावेळी आताप्रमाणे मोबाईलही नव्हते आणि सोशल मीडियाही नव्हता की सिंहगडाचा प्रत्यक्ष व्हिडिओ बघून आपल्याला कल्पना करता येईल. तर आणि अलीकडेच एक मूवी येऊन गेला, तानाजी the warrior. तर या मूवीमुळे अनेक लोकांना ही घटना विस्तृतपणे समजली, पण इथे येऊन प्रत्यक्ष अनुभवण्याचे जे समाधान आहे ते त्यामध्ये नाही. काही पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा लागतो तो pune darwaja एक. याच्यानंतर पुढे जाऊन pune darwaja दोन आणि pune darwaja तीन आहेत. गडाच्या उत्तरेला पुण्याच्या बाजूने अतकरवाडीतून पायी चढून वर आले की किल्ल्यातून आत जाण्यासाठी जो पहिला दरवाजा लागतो तो म्हणजे pune darwaja. डोणजे गावातून देखील ट्रेकिंग करत येथे पोहोचता येते. तर या दरवाजाला डोणजे दरवाजा सुद्धा म्हणतात. प्रत्येक दरवाजातून आत गेल्यानंतर वरती चढून जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि वरून बघा खालचा सर्व परिसर दिसतो. पहिल्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला दोन्ही बाजूंना बुरुज व त्यावर शरभशिल्पे आहेत.
एक जुलै सोळाशे त्र्याण्णव रोजी navji बलकवडे आणि विठोजी कारके यांनी पराक्रमाची शर्त करून सिंहगड पुन्हा स्वराज्यात आणला. या गोष्टीला तीनशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्या पराक्रमासंबंधीचा एक संगमरवरी शिलालेखही या दरवाजाच्या आतील बाजूस समारंभपूर्वक बसवला आहे. या पहिल्या दरवाजातून आत आले की थोड्या उंचावर हा एक दुसरा दरवाजा आहे, तो म्हणजे pune darwaja क्रमांक दोन. या दरवाजाच्या वरती सुद्धा छोट्या छोट्या पायऱ्या गेलेल्या आहेत आणि तिथे वरती जागा आहे, तिकडून गडाच्या आजूबाजूच्या पूर्ण परिसराची टेहाळणी केली जाईल आणि गडाच्या संरक्षणासाठी तिथे पहारा असायचा. पुढे गेल्यावर लागतो तो दरवाजा क्रमांक तीन. हा फारच महत्त्वाचा आहे. या दरवाजाच्या दोन्ही बाजूंना असलेल्या खांबावरील शिल्पांवरून व गणेश पट्टीवरील कमळांवरून गडाचा थेट संबंध तेराव्या शतकातील यादव काळाशी लागतो. अजून थोडे वर चढून गेल्यावर आपल्याला उजव्या बाजूला लागतो हा tofkhana. कदाचित त्या काळी दारुगोळा आणि तोफा ज्या युद्धासाठी लागतात त्या इथेच ठेवल्या जात असतील. इथून थोडं बाहेर पडल्यावर वरच्या साईडला गेल्यानंतर अशा प्रकारे एक तोफ ठेवलेली आहे. गडाच्या खाली मोरदरी नावाचे एक गाव आहे. त्या गावामध्ये त्यांना ही तोफ सापडली आणि गावातील मारुती मंदिराच्या पटांगणात ही तोफ पडून होती. त्यानंतर ही तोफ इथे आणून ठेवण्यात आली. आता ही तोफ बहिरी केलेली आहे, म्हणजेच ही निकामी आहे. गडावर बघा सगळीकडे माहितीदर्शक फलक आणि सूचना फलक लावलेले आहेत. तर इथे पुढे गेल्यानंतर आपण पोचलेलो आहोत ghodyachi pagaमध्ये. तर आतमध्ये जाऊन बघूया काय आहे ते. इथे आतमध्ये गेल्यावर इथे खाली तर पाणी साचलेलं दिसत आहे आणि तिथे समोर तुम्हाला दिसत आहेत बघा खांब आहेत आणि त्याच्यामध्ये मध्ये पाण्याच्या टाक्या आहेत. गडावर ठिकठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे पाण्याच्या टाक्या आणि विहिरी दिसतील. गावातील स्थानिक लोक जी आहेत ती इथे वेगवेगळ्या प्रकारचा रानमेवा तुम्ही म्हणू शकता किंवा स्थानिक फळे इथे विकायला ठेवतात. सामान्यतः कुठच्याही पर्यटन स्थळी गेल्यानंतर आपल्याला ठिकठिकाणी कोल्ड्रिंक्स म्हणा किंवा जंक फूड दिसते, पण या ठिकाणी खूपच सुंदर रंगीबिरंगी फळांच्या वगैरे डिशेस सजवून ठेवलेल्या दिसतात आणि खूप छान वाटतं. म्हणजे खूप हेल्दी ऑप्शन असा इथे ठेवलेला आहे. ही एक गोष्ट इथे इथली खूप आवडली. आणि दुसरं म्हणजे इथे लिंबू सरबत, कोकम सरबत, ताक, दही अशा प्रकारचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आमची लहान मुले तर हा रंगीबिरंगी खाऊ बघून खूपच खुश आहेत. इथे पुढे गेल्यावर तुम्हाला हा फलक दिसतो उजव्या साईडला. हे लोकमान्य टिळकांचे निवास आहे.
महात्मा गांधीजी सुद्धा त्यांना भेटायला इथे येत असत. आणि आत्ता इथे जे फलक बघितला तिथून आतमध्ये गेल्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आहे. chatrapati shivaji maharaj यांचे दुसरे मुलगे छत्रपती राजाराम महाराज तीस वर्षाचे असतानाच आजारपणामुळे मृत्यू पावले. त्यांच्या पत्नी तारा राणी यांनी ही समाधी बांधून घेतली होती. पुढे गेल्यानंतर kondhaneshwar मंदिराला सुद्धा जरूर भेट द्या. आता आपण पोचलेलो आहोत सुभेदार tanaji malusare यांच्या समाधीस्थळाकडे. सुभेदार tanaji malusare यांनी ज्या ठिकाणी देह ठेवला त्या ठिकाणी त्यांच्या पराक्रमाचे प्रतीक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची समाधी बांधली. तर इथे तुम्ही बघू शकता भिंतीवर माहितीदर्शक फलक आहेत आणि अगदी सालाप्रमाणे याच्यामध्ये घटनांची नोंद केलेली आहे. तर इथे अशा प्रकारे त्या वेळेला झालेला युद्धाचा जो प्रसंग आहे तो उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्या जोडीलाच इथे गेल्यानंतर तुम्हाला हे आजोबा दिसतील. ते तर या प्रकारे हे आजोबा आपल्या कणखर आवाजात भरपूर उत्साहात गडावर घडलेल्या पराक्रमाची गाथा ऐकवतात. नरवीर tanaji malusare यांनी आपले बलिदान देऊन kondhana उर्फ सिंहगड स्वराज्यात आणला. ही घटना मराठ्यांच्या इतिहासातील दैदिप्यमान आणि स्फूर्तिदायक अशी घटना आहे. मिर्झा राजा जयसिंग यांच्याशी झालेल्या पुरंदराच्या तहात जे तेवीस किल्ले मुघलांना द्यावे लागले त्यात kondhana हा महत्त्वाचा किल्ला होता. आग्र्याहून सुटून आल्यानंतर शिवरायांनी मुघलांच्या ताब्यातील वरील तेवीस किल्ले पुन्हा स्वराज्यात आणण्याचे प्रयत्न सुरू केले होते. कोंढाण्यासारखा स्वराज्यातील अत्यंत महत्त्वाचा किल्ला जिंकून घेण्याचा शिवराय आटोकाट प्रयत्न करत होते. त्याच सुमारास tanaji malusare त्यांचा मुलगा रायबा त्यांच्या लग्नाचे आमंत्रण शिवरायांना देण्यासाठी राजगडावर गेले. महाराज kondhana जिंकण्याच्या काळजीत आहे हे समजताच तानाजीने आपल्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून kondhana जिंकण्याची आज्ञा करावी असा आग्रह धरला. असे म्हणतात की त्या प्रसंगी तानाजी म्हणाले, आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे. सुभेदार tanaji malusare चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर या दिवशी फक्त पाचशे मावळे घेऊन या गडावर चालून गेले. मुघल किल्लेदार udaybhan आणि त्याचे पंधराशे सैनिक यांच्यात युद्ध झाले आणि या युद्धामध्ये सुभेदार तानाजी मालुसरेंनी आपला एक हात गमावला, तरीही ते लढतच होते. अशा प्रकारे उदयभानशी लढता लढता ते धारातीर्थी पडले आणि त्यानंतर शेलार मामांनी उदयभानला ठार मारले.
तर गडावर बघण्यासारखे अजून भरपूर काही आहे. kalavantinicha buruj आहे, द्रोणागिरी कडा आहे, झुंजार बुरुज आहे, udaybhan थडगे आहे, देवटाके अमृतेश्वर मंदिर आहे, kondhaneshwar mandir आहे. तर तुम्हाला गड फिरण्यासाठी इथे भरपूर टाइम तुमच्याकडे पाहिजे, तर तसा वेळ काढून तुम्ही इथे या. आमच्यासोबत आता इथे छोटी छोटी मुलं आहेत, त्याच्यामुळे तरी त्यांनी बऱ्यापैकी खूप वेळ इथे गड ते फिरलेले आहे आणि अजिबात थकलेले नाहीत, तेवढेच उत्साही दिसत आहेत. तर इथे गडावर तुम्ही बघू शकता स्थानिक लोकांनी अगदी पारंपरिक पद्धतीने चुलीवर बनवलेले पिठले भाकर, झुणका भाकर, त्याचप्रमाणे चटणी आणि वांग्याचे भरीत, इथे मटक्यामध्ये दही लावलेलं आहे आणि मस्त छान थंडगार ताक, भजी असा एकदम पारंपरिक मेनू तुम्हाला भेटतो. तर तुम्ही इथे येताना खूप जास्त असा टाइम काढून या, म्हणजे पूर्ण गड तुमचा फिरून ये होईल. आमच्यासोबत आता छोटी मुलं असल्यामुळे आम्ही इथेच थांबतो. परत येऊ आम्ही आणि त्यावेळी अगदी सगळा गड पूर्ण एक एक पॉईंट मी तुम्हाला फिरून दाखवेन. म्हणजे मुलं असताना शक्य नाही, स्पेशली त्याच्यासाठी यावं लागेल. तर तुम्हीही सुट्टीच्या दिवशी नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.